नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
खासदार हे तुम्हाला आज खोटं वाटेल, पण देशभर जे वातावरण ते पाहिल्यानंतर तीनशेच्या वरती इंडिया आघाडीचे खासदार निवडून आल्याशिवाय राहत नाही, हे तुम्ही आज लिहून ठेवा. आम्ही पोकळ नारे देत नाही, चारसो पार वगैरे नाही, आम्ही कोणताच नारा दिलेला नाहीये. पण आता संपूर्ण देशातल्या जनतेने नारा दिलेला आहे की अब की बार भाजपा तडीपार. आणि मला खात्री आहे की ज्या सांगलीला एका स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी आहे तो सांगलीकर आता दुसरा तिसरा विचार करणार नाही आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध एकजुटीने, मग कोणी का असेना, त्याला गाडून त्याच्या छाताडावरती चंद्रहारच्या रूपाने मशाल पेटवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि साहजिक आहे, शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर एक महत्वाकांक्षा असते, इच्छा असते, पण ही इच्छा व्यक्त करायला काही अपराध आहे किंवा गुन्हा आहे असं माझं काही मत नाहीये. पण जेव्हा आपण युती करतो, आघाडी करतो, तेव्हा साहजिकच आहे, जयंतराव तुम्हाला तेरा चौदा जागा वाटत होत्या मिळाव्या, आता मी म्हटलं मला तीस पाहिजे होत्या, कशा काय मिळणार? काँग्रेसला पंचवीस पाहिजे असतील, कशा काय मिळणार? मग शेवटी आपण कुठे काय एकमेकाचा उपयोग करून जे पहिलं गमावलेलं आहे ते कमवायचं कसं याचा विचार करतो. आज सांगली आपल्याकडनं गेलेली आहे. अगदी मला कल्पना आहे, सगळे रथी महारथी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा इथे सगळे वीर, मी काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्यांचं योगदान फार मोलाचं आहे. आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये यांनी योगदान दिलं, यांच्यासारखे अनेक असंख्य वीर महाराष्ट्रभर नव्हे देशभर स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी त्यांचं योगदान केलं दिलं. वेळ प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, कुटुंबाची केली नाही, कोण फासावर गेलं, कोण तुरुंगात त्यांचे आयुष्य सडली, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्यांची काय इच्छा होती की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी खासदार व्हावं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी मंत्री व्हावं. अरे कवळी कवळी पोरं त्या खुदिराम बोस सारखी सतरा वर्षाचं पोर, म्हणजे मी जे काय वाचलंय की तेव्हा सगळे क्रांतिकारक गपचूप भेटायचे आणि भेटल्यानंतर मग त्यांच्यामध्ये काय करायचं, कोणाला उडवायचं, कुठे काय करायचं, ही सगळी खलबत व्हायची. आणि अशीच एक बैठक, त्या बैठकीमध्ये बॉम्ब तयार करण्यात आला होता आणि त्याच्यावरती ती बैठक होती, कुठे करायचा याचा प्रयोग कुठे करायचा, कारण बॉम्ब फोडायचा यशस्वी झाला पाहिजे. मग कुठे जंगलात जायचं, निर्जन माणूस तिकडे निर्जन वस्ती पाहिजे, म्हणजे निर्जन पाहिजे, वस्ती नकोय.
मग अशा ठिकाणी हा बॉम्ब जाऊन फोडणार कोण? आणि हा विचार चालू असताना एक पोरगा सतरा वर्षाचा तो खुदिराम बोस उठून उभा राहिला आणि तो म्हणाला, अरे काय तुम्ही एवढ्या मेहनतीने बनवलेला बॉम्ब असा दगडावर फोडणार? याला फोडायचं असेल तर गोऱ्याचं टाळकच पाहिजे. हा बॉम्ब त्या गोऱ्या आपल्यावरती अत्याचार करतात ना, त्या गोऱ्या इंग्रजाच्या टाळक्यावरच हा बॉम्ब फोडला पाहिजे. सगळे अवाक झाले, सगळे जुने जाणते होते, तरुण पोरगा, काय ओळख नव्हती, पाळख नव्हती, कोण कुठून आला, उभा राहिला, काय तुला क्रांतीचा अनुभव काय, असं नाही कोणी त्याला विचारलं. पण खुदिराम बोस उभा राहिला, सगळे अवाक होऊन उभे राहिले, बघायला लागले, तू बोलतोस खरं आहे, पण करणार कोण? मी करतो म्हणाला. तो गेला आणि त्यांनी ते काम केलं आणि नंतरचा इतिहास तुम्हाला सगळं माहिती आहे. पण विशेष
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।